हे बघा, आज खूप पावसाचं वातावरण आलंय, खूप आभाळ भरून आलंय आणि खूप पावसाचं वातावरण आलंय. ढग असं काळबुंद झालेलं आहे बघा. आता बघा, खूप म्हणजे असा वारा सुटलेला आहे. आणि आता बघा, या झाडाला खूप, आमच्या झाडाला कैऱ्या खूप आलेल्या आंब्याच्या झाडाला. आता का माहिती पावसामुळे पडतात का काय. त्या बाजूला पूर्ण याचं झाड आहे बघा, ते जांभूळचं, त्याला बी खूप खूप फुलं आलेले, बारीक बारीक बार आलेला आहे. आता त्याचे बी पूर्ण झडणारच आहे. आणि आता हे बघा हो, किती कैऱ्या आलेल्या आहे. पण मग आता या पावसामुळे एवढ्या पूर्ण कैऱ्या पडून जाता का काय. हे बघा, किती वारा सुटला आहे आणि किती निसर्गिक एक वातावरण, असं छानसं असं वातावरण वाटतंय हे आबाटामुळे, पावसामुळे. बघा, हे बघा, किती एवढे फळं आलेले. आता का माहीत काय होतं त्या फळांचं. हा. पावसामुळे पडता का काय. हे बघा, किती कैऱ्या आलेल्या आहे. इतक्या कैऱ्या, खूप कैऱ्या आलेल्या आहे. पण आता कैऱ्या पडता का काय होतं. खूप असं निसर्ग वातावरण, पावसाळ वातावरण झालेलं आहे. आता तर पावसाचे दिवस नाही आहे अजून, तर जून महिना तर पुढचा आहे, पण ह्याच महिन्यात असं पाऊस पडल्यासारखं वातावरण होतंय आणि खूप पाऊस येतो. हे बघा, आबाट आलंय, खूप वारा सुटलाय, झाडाच्या फांद्या हलायला लागलाय. आता का माहिती, एवढं जर आंब्याला पूर्ण कैरा आलेला आहे, असा मोठा आंबा आहे, आंब्याचं झाड आहे आमचं. आता पूर्ण जर कैरा जर झडल्या तर सांगा किती अवकाळी पाऊस म्हणावा याला. याला अवकाळी पाऊस असं हे म्हटलं जातं, म्हणून त्याचं नाव अवकाळी ठेवलेलं आहे. का केव्हा बी मोसम न असताना, मोसम असताना नमस्ताना म्हणतात ना त्या गाण्यासारखं, तसं तो पाऊस पडत आहे. तर आता बघा, हे बघा, बघा, असं खूप असं आता आबाट तर आलंय, पण फळं तर खूप आले. कैऱ्या म्हणजे फळं आपले खूप मोठ्या मोठ्या कैऱ्या आलेल्या आहे. पाऊस आता सुरू झालेला आहे, पाऊस पडत आहे आणि पावसाचं वातावरण खूप दाट असं झालेलं आहे. हवा वारा सुटलेला आहे बघा. हे तर कैऱ्यांचंच पडलंय. मला मला असं वाटतं पाऊस जर पडला तर पूर्ण कैऱ्यांचा शिताडा होईल, सगळ्या कैऱ्या पडतील. आणि इतका अवकाळी पाऊस आता भरून आलेला आहे, तर आता खूप असं पाऊस जोरात येणारच आहे आणि ह्या कैऱ्या सगळ्या झडून जाणार आहे असं वाटतंय. एका आणि ह्या झाडाला बघा, माझ्या आमच्या आंब्याच्या झाडाला बघा किती कैऱ्या आहे बघा, एका ठिकाणी बघा किती. हे बघा, ह्या कैऱ्या मी मोजल्या ना तर पूर्ण कैऱ्या 15 होत्या, पूर्ण 15 कैऱ्यांचा गुच्छा. बघा किती छान असा मस्त आलेला आहे. द्राक्षाच्या घड्यांसारखे घडे येतात त्या आंब्याला आमच्या. खूप असे जागजागी असे घड लागले जातात. आणि आता ह्या अवकाळी पावसामुळे पूर्ण आंब्याच्या कैऱ्या अशा दणादण खाली पडून आणि पूर्ण कैऱ्यांचा सत्यानाश होणार आहे. तर आता काय करावा काही समजत नाही. आता मोसम नसतानाच तो पडू राहिला तर काय करणार आहे आपण सांगा. हा, हे बघा, आहे ना, काय करा. तर बघा एक घड पहा किती उंचावर आहे बरं का, तुम्हाला दाखवते मी, थांबा. हे बघा हे घड किती सुंदर आलेलं आहे पहा कैऱ्यांचं, जसं द्राक्षाच्या घडांसारखे. खूप कैऱ्या येतात खूप. आता कमीत कमी त्या झाडाला 30 एक वर्ष झाले तसे सारख्या कैऱ्या चालू. आणि असा अवकाळी पाऊस आला का पूर्ण झाडाच्या कैऱ्या पाडून येतं इथे अवकाळी पाऊस. मला तर नुसता धाक पडलाय, मोसम नसतानाच यायचं. तर बघा आज मी तुम्हाला पावसाचं वातावरण दाखवलं, ढगाळ वातावरण, आणि कसं बघा काळा भोर भरलेला आहे तो पाऊस. बघा दिसतोय का आंब्याच्या पानामधून किती काळा काळा भरलेला आहे. पाऊस बी पडतोय आता, हे पहा, खूप भरलेला आहे. तर मग आता तो नुकसानच करणार मला तर असं वाटतंय. कैऱ्यांचं आंब्यांचं जे काय असं ना आता ते नुकसानच होणार आहे. का असं बी नाही का तोडून आपण तोडणार कैऱ्या आणि लगेच ठेवून देणार, असं बी नाही ना. ते असं बघा माझं आंब्याचं आमचं आंब्याचं झाड आम्ही लावलेलं आणि आभाळ भरून आलेलं आहे. बघा किती छोटी फांदी आहे आणि बघा काय कमीत 15 एक कैऱ्या आलेल्या आहेत त्यांना, 15-20 ह्या झाडाला. बघा किती छोट्या फांदीला. आणि वातावरण बघा किती आभाळ भरून आणि किती वारा सुटलेला आहे. त्या बाजूला ते जांभळीचं झाड हलतंय बरं का, खूप उंचावर जांभळीचं झाड आहे. आणि आता त्या जांभळीचं झाड त्याला सुद्धा खूप दाट फुलं आलेले. आता जर ते फुलं पडून पूर्ण हे होऊन जाईल. आता पाऊस सुरू झालेला आहे. तर चला मी तुम्हाला पावसाळ वातावरण दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे काय काय नुकसान होतंय लोकांचं आणि काय चांगलं होतं आणि काय वाईट होतं आता काय सांगता येत नाही. आभाळ वाजतंय धडामधूम, वारा सुटलाय चक चक चक, वारा सुटलाय झक झक झक, जिकडे ईज चमकली चक चक चक, जिकडे तिकडे लक लक लक, आभाळ वाजलंय धडामधूम. ही पहिलीची कविता होती, त्या पद्धतीने हो राहिलाय. आभाळ वाजताय आणि जर चकचक चमकताय, वारा सुळसुळ सुटलाय.
तर ह्या पद्धतीने असं वातावरण झालेलं आहे. तर तुम्हाला आज मी पावसाचं आणि ढगाळ वातावरण दाखवलेलं आहे. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आभाळ पहा किती भरून आलंय, काळं भोर झालंय, है ना? आणि आता बघा.